हॅलो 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 दादा, थोडासा ट्रबल वाढव ना, ट्रबल ट्रबल थोडासा ट्रबल वाढव प्लीज, लवकर. हॅलो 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 हॅलो, आवाज बढ़ा दे थोडासा बस. हॅलो हॅलो, आमचे मामाजी मारुति गजबे जलालखेडा, इनकी ओर से बीस रुपए का भेंट मिला. शुक्रिया दादा करता हूँ, शुक्रिया. आ हा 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 आ हा आ.
क्या हा तर प्रतिस्पर्धी शाहीर बोलून गेले आहे, म्हणतात कोण मानवे कोणाले, नकटी मानवे आपल्या गुणाले.
क्या बात है. अगदी बाय.
क्या बात है. तो मेरा कहना है, इचवाचा इचवाचा मंतर नाही, ती हात टाकते सर्पाच्या दरा.
क्या कहना है?
आणि आपण समोर बायकोले समोर करते आणि आपण तू धसते घरात.
अगदी माय, बायकोले समोर करते.
इचवाचा मंतर नाही, हात टाकते सर्पाच्या दरात.
हा.
बायकोले समोर करते, आपण धसते घरात.
असं.
अर्ध्या हळकुंडात पिवळा होत्या चिंगारी करंगा थाटाना.
नाही नाही नाही.
आणि आई भाई सारखा हात हलवत्या नकटा सांगन का मला नाकाना.
अगे माय नकटा.
नकटी काही हरकत नाही. पुन्हा म्हणते भगवे कपडे घाला आणि तुम्ही म्हणते चुत्या बनवायचे धंदे चालू करा.
असं.
उसके लिए भी कला होना मेरे दोस्त, उसके लिए भी कला होना.
बराबर है.
Art is a most important factor हा फॉर आर्टिस्ट.
You're right.
लक्षात ठेवा, म्हणजे कला हे सर्वात मोठं दागिना आहे. तुम्ही त्याला चुता बनवायचे म्हणता का जी? बंद कर तेरी मुजोरी, तू बंद कर अपना बकवास खाना.
कर कर बंद कर.
आहा, आहा, बंद कर तेरी मुजोरी, तू बंद कर अपना बकवास खाना. ये सूरज शाहिर को निपटाने के लिए तू दोबारा पैदा हो के आना.
क्या बात है.
हमने, हमने भी अपने माँ का दूध पिया, कोई पानी नहीं पिया.
नहीं.
और हमको भगवे कपड़ा पकड़े पहनाने वाला किसी माँ ने अपना लाल पैदा नहीं किया.
देखिया.
क्या बात है.
शाहीर साहेब, आम्ही करतो, तुम्ही करता ते शाहिरी आणि आम्ही करतो ते चुत्या बनवायचे धंदे का?
असं.
तुमचे माहित नाही का आम्हाला फंदे?
हा.
शाहीर साहेब असं नको बोला, खत वाटते म्हणाले तर मले म्हणते, अरे बापा इतवरी ये का कसा तरी पोच, बस एवढा पाड चंग तू पन्नास घेऊन कसा तरी पोच इतवरी.
काय म्हणते?
मले म्हणते अक्कल अक्कल से लढना शिकले गाणं म्हटलं मी तर आम्हाला अक्कल नाही का म्हणते. शाहीर साहेब तुमचे कान कुठे होते जेव्हा मी गाण्याला आधार दिला. माँ कसम वो शायरी मैं नहीं करता हूं, पसंद नहीं करता, वो मेरे अल्फाज नहीं, किसी शायर को मैं बोलता नहीं, बिलकुल नाही.
नहीं.
तेव्हा मी आधार दिला होता अभिमन्यू आणि कर्णाचा. तुम्ही म्हणता की मले म्हटलं, शाहीर साहेब कधीच नाही जी, आल्या जन्मात कधीच नाही. क्योंकि होगा तो तिरंगे का बादशाह अपने घर का, इधर खड़ा कंगी का वजीर है.
हाँ. वजीर है.
होगा तो तिरंगे का बादशाह, इधर खड़ा कंगी का वजीर है.
वजीर है.
चला ले कितनी भी तेरे सूरज मरने को हाजिर है.
क्या बात है.
सर कट जाएगा मेरा, मैं भाग के नहीं जाऊंगा और हाथ जोड़ के माफी मांगने में तुम्हारे पास नहीं आऊंगा.
नहीं नहीं. कभी नहीं.
नहीं आऊंगा.
पुन्हा शाहीर साहेबांनी गाणं म्हटलं, पीछे से करता है वार हिजड़ों के दलाल, ओके मैं सामने हूं जो उखाड़ना है उखाड़.
काय? ओके बाय.
आणि म्हणून मी काय म्हणत आहो, लक्ष असू द्या.
काय?
जगाच्या पाठीवरती,
अरे वा,
पृथ्वीच्या छातीवरती तुझ्या नावाच्या होई जय जयकार.
क्या बात है.
हे भीमराया तुझी, अरे हे भीमराया तुझी हे महिमाय पार गाजे या भुवरी. हे भीमराया तुझी महिमाय पार गाजे या भुवरी. जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती, जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती, तुझ्या नावाच्या जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती, जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती, तुझ्या नावाचा होई जय जयकार. हे भीमराया तुझी महिमाय पार गाजे या भुवरी. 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 अखाडाचा पाणी पडला, हे खेकडी निघली दरातून दरातून. नाले डोडे पाण्यानं भरले, ते बंदर वाचले पुरातून.
ओके my बंधू.
मेंढकी बिचारी टुकटुक पाय त्या सड्याच्या घरवालीले, आणि हे घुबड झोपेतून दचकून उठलं, बे मरुदे म्हणे तिच्या घरवालीले.
ओके my.
अ, डोळ्यात हिरुती कुचकतो.
हाँ.
शाबास शाहीर साहेब निशांजी सुखदेवे.
क्या बात है.
मीना आणली हिरुती, तुम्ही मीठ घेऊन जा, उद्या चटणी खाऊन येतात.
हो हिरोती मिठाची.
वा रे वा. अ, काय म्हणणं आहे? सम्माननीय हमारे सरपंच साहब बालूजी काड़े, इनकी ओर से सौ रुपए का नजराना सरपंच साहब. तो मेरे लिए आपका कहना है, क्या कहना है?
क्या?
एक गाना जगाच्या पाठीवरती पृथ्वीच्या छातीवरती तुझ्या नावाच्या होई जय जयकार. हे भीमराया तुझी, अरे हे भीमराया तुझी ते महिमाय पार गाजे या भुवरी. हे भीमराया तुझी महिमाय पार गाजे या भुवरी. क्या बात है मेरी टीम, बहुत बढ़िया. मारुति गजबे जलालखेड़ा इनकी ओर से सौ रुपए, युवराज जी बागड़े इनकी ओर से मन्नाथ खेड़ी वाले हमारे भैया सौ रुपए, नरेंद्र सातूचे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचा पारितोषिक मिळालेला आहे. आणि म्हणून गाणं काय म्हणते?
काय
मैं सामने हूं उखाड़ना है उखाड़ म्हणते तो मेरा कहना है
क्या कहना है?
रांडाच्या तू रांड बायल्या मले का सांगते तायल्या, पोटात हात टाकून करीना तड्या.
काढा काढा काढा.
अबे मर्दानी पाणी माझ्या, अरे मर्दानी पाणी माझ्या पाहून तर पाहाय त्या उपडून फेकल्या जड्या.
असं हा
मर्दानी पाणी माझ्या पाहून तर पाय उपडून फेकल्या जड्या. मर्दानी पाणी माझ्या पाहून तर पाय उपडून ए रांडाच्या तू रांडायल्या मले का सांगते तायल्या, रांडाच्या तू रांडबायल्या मले का सांगते तायल्या, पोटात हात टाकून काढीना तड्या. मर्दानी पाणी माझ्या उखाडलिया, अरे काही उपडून फेकल्या मी ना, काही उपडून फेकले.
बापरे.
अरे मर्दानी पाणी माझ्या अबे तू पाहून तर पाय त्या उपडून फेकल्या जड्या. मर्दानी पाणी माझ्या पाहून तर पाय उपडून फेकल्या जड्या. कोण कोणाले म्हणते?
कोण?
पुलवामा हमला झाला. पुलवामा हमल्यानंतर जे आरडीएक्स भारतामध्ये आलं होतं त्या पाकिस्तानचा सैनिक आणि भारताचा सैनिक एकावरती एकामेकावरती प्रत्यारोप आरोप करत होता, प्रत्यारोप आरोप करत होता. तेव्हा त्या भारताच्या सैनिकांची त्या पाकिस्तानचा सैनिक मुजोरी करत होता. बे म्हणे अ, हे आरडीएक्स म्हणे तुमच्या देशातून आलं म्हणे, तुमच्या देश देश शांत ठेवा, शांत ठेवा, तुमच्या देशातून आलं म्हणे. तेव्हा म्हणे हे रांडाच्या रान बायल्या मले का सांगते तायल्या, छत्रपती शिवाजी महाराज जसा पोटात हात टाकून आतड्या काढल्या म्हणे, तशा त्या आतड्या काढीन म्हणे.
असं
आणि आमचे लोक पावरे म्हणे हे ते झेंडे जे काढले म्हणे पाकिस्तानच्या सीमेवरती उपडून फेकली म्हणे, काही फेकले म्हणे आम्ही म्हणे, काही फेकले म्हणे. आणि तो समोर काय म्हणे, हे, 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 ये मत समझ निशान शायर गुंगा बहरा अंधा है, मैं शायरी करता शान से, शायरी मेरा धंधा है.
काय?
ये मत समझ गुंगा बहरा अंधा है, शायरी करता शान से, शायरी मेरा धंधा है. तू अगर समझता होगा तिरंगे का बादशाह खुद को, तो एक कन्नी का टाइगर अभी जिंदा है, टाइगर अभी जिंदा है. आणि म्हणून रांडाच्या तुराण भायला मारे का सांगते रे तायल्या, पोटात टाकून काढीन आतड्या आणि मर्दानी पाणी माझ्या पाहून पाय उपरून फेकल्या जड्या.
असं
तो भारताचा सैनिक त्यांना ललकारत आहे आणि समोर काय म्हणत आहे,
काय?
अरबट आहे प्रकृती वारी, मुजोरी भरली सारी, भरली सारी, अरबट आहे प्रकृती वारी, मुजोरी भरली सारी, जेव्हा तेव्हा जवळ केला कुत्र्यासारखा जातीवर गेला, जेव्हा तेव्हा तू जवळ केला कुत्र्यासारखा जातीवर गेला. ज्ञाना गुणाचा छुरा अबे आर पार टाकीन पुरा,
टाका टाका टाका.
अरे फुरच्या फुरच्या उडवून टाकीन सगळ्या, चिरून टाकीन म्हणे अ, बिचातून म्हणते भाड झोपतो का? ए मी आपलीवर आले तर प्रत्येक खेळ खेळतो, तुमच्यासारखा का कित्येक जणाले झेलतो.
खेळतो.
तुम्ही ठस करता ठसक्याची शायरी, खरं सांगा मी का आलू सिलतो?
नाही बा, नाही शिलत आलो.
आणि इथं उकडल्या आलूची भाजी करायची आहे का?
नाही नाही नाही
नाही. आणि म्हणून शायर साहेब मी तुम्हाला म्हणणार नाही, तुम्ही गाणे का आधार आहे. आणि तो सैनिक काय म्हणते,
काय?
ज्ञाना गुणाचा छुरा अबे आर पार टाकीन पुरा, अबे पुरजा पुरजा उडून टाकीन सगळ्या. आणि मर्दानी पाणी माझ्या काही फेकल्या रे असिया, मर्दानी पाणी माझ्या पाहून तर पाय
हा.
ओ, यो हुनर हमने गुरु पुरुषोत्तम से सीखा है म्हणते.
हा.
तो मेरा कहना है, नव्या युगाचं नवीन पर्व आहे.
क्या आहे आहे.
आ,
क्या बात है.
नव्या युगाचं नवीन पर्व आहे, इथे साक्षीला हे लोक सर्व आहे.
सर्व आहे.
नव्या युगाचं नवीन पर्व आहे, इथे साक्षीला लोक सर्व आहे.
हा. बरोबर.
तुम्हाला तुमच्या गुरु पुरुषोत्तम वर तर मले माझ्या बापावर गर्व आहे.
हा. क्या बात है.
अजमाना है तो अजमा, ये बंदा निशान कलंगी वाला है.
वाला है.
ऐरे गैरे नत्तू खैरे का नहीं, गुरु ब्रह्मा का लाला है.
क्या बात है. तसेच श्री माननीय जी जगदीशजी गजबे यांच्याकडून एकावन्न रुपयाचे प्राइज मिळाला आहे. लाख लाख शुक्रिया.
आ अरे बापा रे, करंट मारून राहिला त्याच्या हाताले. बिलकुल आता हंगामा होईल चालू आमचा फेर झाल्यानंतर. हंगामा म्हणजे आपली रेकॉर्डिंग डान्स आणि लावणी. वेदांत डान्स ग्रुप आया बहिणींना नम्राची विनंती आहे. तागडे साहेबांनी आणि त्यांच्या पंचकमिटी पुरी सोय लावलेली आहे.
नरेश सातपुते यांच्याकडून आमच्या पार्टीला.
हा, उपसरपंच साहेबांनी, गुरुमंत काळे साहेब आमच्या यांनी आणि तागडे साहेबांनी पुरी सोय लावलेली आहे. आणि म्हणून तुम्ही तो कार्यक्रम पाहिल्याशिवाय जाता नको आणि जेवणाची चिंता करता नको. आलूभात कढीची अरेंजमेंट केलेली आहे. पाटलाचा बैलगाडा. अरे लाखात नंबर एकचा आमच्या गावचा बैल जोडा.
अरे लाखात नंबर एकचा आमच्या गावचा हा बैल जोडा. अरे पाटलांचा हो, अरे पाटलांचा काळे पाटलांचा बैल गाडा बैल गाडा त्याने थाटात केलाय राडा. अरे पाटलांचा बैल गाडा बैल गाडा त्याने थाटात केलाय राडा. ए, लाखात नंबर एकचा आमच्या गावचा हा बैल जोडा. अरे लाखात नंबर एकचा आमच्या गावचा हा बैल जोडा. अरे पाटलांचा काळे पाटलांचा, अरे पाटलांचा बैल गाडा बैल गाडा त्याने थाटात केलाय राडा. अरे पाटलांचा बैल गाडा बैल गाडा त्याने थाटात केलाय राडा. हो, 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 हो. आणि म्हणून काय म्हणणं आहे माझं?
काय?
काय फरमाइश अभी पूरी होगी. एक छोटासा मुखड़ा पेश करता और उसके बाद प्लाटिंग निकालता. आणि म्हणून काय म्हणतो हे,
काय?
ऐक चालू करा. आणि म्हणून काय म्हणतो, एक छोटासा मुखडा सादर करतो आणि त्याच्यानंतर प्लाटिंग सादर करतो. हो नखरे वाली ना नखरे दिखाना
क्या बात है. असं
का रे येड्या तू आलू बोट्या तू गव्हातला रे सोन्या त्या अंगावरचा मास पाय
मेलगे आता नाही वाची.
याचे बगल्यासारखे हात चित्रासारखे पाय, याचे बगल्यासारखे हात चित्रासारखे पाय. ए रे येड्या तू रे खापर तोंड्या, तू रे आलू बोंड्या, तू रे गव्हातला सोन्या, त्या अंगावरचं मास पाय. अ, ते बगल्यासारखे हात चित्रासारखे पाय, ते बगल्यासारखे हात चित्रासारखे पाय.
ओ कार्य येड्या आलू बोंड्या आणि तुम्ही खापर तोंड्या, त्या अंगावरचा मांस पाय, तू बगल्यासारखे हात ना तित्रासारखे पाय.
ओके माय
माना सन्मानानं चालत तुले मानाचा पड्ड्यात माकीन, काढता काढता तू जरी पडला तर तुले काढायला गड्ड्यात बाकी.
माखील ओके माय
आणि मर्यादा कधी ओलांडली जास्तची तर मी आपल्यावर आलो तर सीधा नड्ड्यात टाकीन.
काय का टाकता नड्ड्या?
हात असं कोण कोणाले म्हणते, पण पहिले गाण्याची तर मजा घेऊ दे.
कोण
आणि म्हणून समोर गाणं काय म्हणत आहे, मुजोरी नको करू माझ्याशी, कनपट तुझे शेकिन रे, तुझे मुजोरी नको करू माझ्याशी, कनपट तुझे शेकिन रे, हवेपेक्षा लेका तू हलका, कुठच्या कुठं तुले फेकिन रे, अरे येडा अटाऱ्या, अरे येडा अटाऱ्या, अरे बुद्धी खटाऱ्या, त्या वाचतो त्या बोऱ्या, आणि आला डावात जाशीन बाराच्या भावात, ते कशाले करते ताय ताय.
घ्या घ्या.
अरे येडा अटाऱ्या, अरे येडा अटाऱ्या, अरे बुद्धी खटाऱ्या, त्या वाचतो त्या बोऱ्या, आला डावात जाशील बाराच्या भावात, कशाला करते ताय ताय. ते बगल्यासारखे हात तित्रासारखे पाय, ते बगल्यासारखे हात तित्रासारखे पाय. असं कोण कोणाले म्हणते? राजेश अगवे जो बाळासाहेब ठाकरेले मारण्याची धमकी देते, म्हणते दहा दिवसात तुला खतम करेल. तेव्हा बाळासाहेब ठाकरे त्याला फोन लावते आणि बोलवते मुंबईमध्ये, तू माझ्या घरी नाही तर मी तुझ्या घरी येतो, म्हणजे तुम्हाला मारून दाखव फक्त. बाळासाहेब ठाकरे, ते बाळासाहेब ठाकरे आणि राजेश आगवे यांच्यामध्ये चकमक आहे शाहीर साहेब. आणि म्हणून पंच कमिटीची एक इच्छा होती, एक मुखडा सादर करतो. अरे मंगळवारी, अरे भक्तादारी, आणि देव देव तुझा ग केला, फक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव याला.
अरे वा, हो बापरे, कसं कसं?
पण कसं? अरे ललाली ला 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 लाली ला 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 लाली ला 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 लाली ला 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 ए लाली ला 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 लाली ला ला लाली ला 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 लाली ला ला ला. आलो तवांचा म्हणत शाहीर साहेब, ते कोंबडा म्हणा, कोंबड्याचं गाणं म्हणा, कोंबड्याचं म्हणा गाणं म्हणा, सादर करतो. लक्ष सुटेल द्या. अरे एक कोंबडा, अरे एकवीस अंड्याचा, अरे शिक्यात बसला कसा?
कोंबडा भेटला होता,
कोंबडा होय अंड्यावर बसला,
अंडर बसला. ओके बापा.
माय माय माय.
ते वेळ नाही राहिली गाण्याची मजा घ्यायची, पण याची इच्छा पुरे करायला लागल.
हो.
अरे एक कोंबडा, अरे एकवीस अंड्याचा, अरे शिक्यात बसला कसा? अरे तीन कोंबड्या भांडू लागल्या म्हणे बजार ऐकत बसा. आणि मग कोंबड्या कोंबड्याचं भांडण झालं तो बाजार कसा?
कसा?
अरे को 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 अरे को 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 को. एकवीस अंड्याचा कोंबडा बसला आणि तीन कोंबड्याचं भांडण मचलं. आणि म्हणून एक कडवं सादर करतो. त्याच्यानंतर समोर काय झालं?
काय
त्या कोंबड्या हसू लागल्या रे पाहून, त्याने लाज शरम सोडली का का हो?
असं का?
त्याने लाज शरम सोडली का हो? हा कोंबड्या हसू लागल्या रे पाहून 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 पाहून, त्याने लाज शरम सोडली का का हो? अरे एकीमेकीले आणि त्या सांगू लागल्या आणि म्हणे सातचा हिस्सा माझ्या. सात त्रिक एकवीस, त्या म्हणे सात अंडे माय, सात अंडे माय, सात अंडे माय.
असं मग
बडं मजेशीर गाणं आहे. आणि त्या बिडावरती हा चोट्ट बनला राजा. पण कसं?
कसं?
अरे को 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 को.
चला, प्लाटिंगला सुरुवात करत आहे. शाहीर शेषरावजी यांच्याकडून पन्नास.